बिना दाढीचा माणूस म्हणजे बिना आयाळाचा सिंह असतोय हे असं वाक्य तुम्ही कुणाच्या ना कुणाच्या तरी तोंडून ऐकलं असेलच. आणि ते खरंच आहे बरं का, कारण दाढीशिवाय पुरुषाला शोभा येत नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. पोरींच्यात बी पोरांची दाढी हाच कायम चर्चेचा विषय असतोय. दाढीवाला पोरगा आणि त्या पोरांची दाढी हाच त्यांच्या अट्रॅक्शनचा कायम पॉइंट असतोय. त्यामुळेच आजकाल सर्रास पोरं दाढी वाढवायला लागले ती. म्हणजे एकूणच सध्याला दाढी वाढवायचा ट्रेंड चांगलाच जोमात आलाय. सगळ्यांनीच दाढी वाढवायची धरली आहे. मग ते सेलिब्रिटी असो, क्रिकेटर असो, निदान नाहीतर माझ्यासारखी कंटेंट क्रिएटर माणसं, कुणीच दाढी वाढवायच्या मोहातून सुटलेला नाहीये. पण सगळ्यांनाच अशी कोरीव दाढी येत नाही. बऱ्याच भावांना तुटक तुटक दाढी येते, तर काही जणांना दाढीच येत नाही. आणि ह्यो आता ग्लोबल प्रश्न झालाय. म्हणूनच काय गोष्टी केल्या की चांगली दाढी येते, ज्यांना दाढी येत नाही त्यांचा नक्की प्रॉब्लेम काय असतो, खरंच कृत्रिमपणे तुम्हाला beard लुक जोपासता येतो का, सगळंच डिटेलमध्ये बघूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, दाढीमुळं पुरुषांचा चेहरा भरीव दिसतो, पण दाढी वाढवणं आणि दाढीची काळजी घेणं हे खूप कष्टाचं काम आहे. म्हणजे माझ्या माहितीतला एक माणूस आहे, तो लय भारी म्हणायचा की एक वेळ दोन म्हशी सांभाळणं सोपं आहे, पण दाढी जोपासणं मुलकाच अवघड आहे. पण हे दाढी वाढवण्याचं अवघड वाटणारं काम आपण थोडंसं कष्ट केलं आणि प्रॉपर माहिती घेतली की एकदम सोपं होऊन जातं बरं का. तर बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की दाढी लवकर यावी यासाठी आपल्याला रेझर आणि ट्रिमर बाजूला ठेवून खूप दिवस दाढी वाढण्याची वाट बघावी लागेल. पण वास्तवात तसं काहीच नाही भावांनो. आपली दाढी अगदी स्टाईलमध्ये बनावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला थोडं कष्ट करण्याची तयारी ठेवावीच लागेल. म्हणजे बहुतांश पोरं दाढी येण्यासाठी खूप मेहनत घेतात. जर तुमची दाढी विरळ किंवा तुकड्या तुकड्या असेल, म्हणजेच पॅची beard असेल, तर हा दोष तुमच्या अनुवंशिकतेचा असतो. माणसाच्या शरीरात केस किंवा दाढीच्या वाढीला अनुवंशिकतेलाच सगळ्यात पहिल्यांदा जबाबदार धरलं जातं. पण ज्या पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनची पातळी जन्मापासूनच जास्त असते अशा पोरांना दाट आणि चांगली दाढी येते. पण आता सगळ्याच लोकांमध्ये टेस्टोस्टेरॉनची पातळी ही अशीच जास्त प्रमाणात असू शकत नाही. ज्या लोकांमध्ये टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी असते अशा लोकांना दाढी कमी येते. मंडळी, दाढीचे केस दाट असण्याचं पंच्याऐंशी टक्के प्रमाण हे तुमच्या जीन्सवरच अवलंबून असतं. याचाच अर्थ असा की त्या राहिलेल्या पंधरा टक्क्यांमध्ये आपण आपली दाढी वाढवण्याचे प्रयत्न करू शकतो. पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही काहीच करू शकत नाही. अशा अनेक ट्रिक्स आहेत ज्याचा वापर करून तुम्हाला दाढी वाढवता येऊ शकते. त्यातला पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या त्वचेची काळजी घ्या. विषय कसा आहे की तुमची निरोगी त्वचा हीच तुमच्या चांगल्या आणि दाट दाढीचा पाया असते. चेहरा साफ केल्यामुळे आणि नियमितपणे त्याला धुतल्यामुळे चेहऱ्यावरच्या स्किनचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि डेड स्किन निघून जाते. डेड स्किनमुळं दाढीच्या वाढीवर निगेटिव्ह परिणाम होतो. त्यासोबतच मॉइश्चरायझर सुद्धा वापरा.
चांगला मॉइश्चरायझर तुमच्या त्वचेला फक्त निरोगीच ठेवत नाही तर दाढी वाढवायला सुद्धा मदत करतो. यासोबतच तुमच्या दाढीच्या खालची स्किन सुद्धा ॲक्टिव्ह ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी तुमच्या दाढीचा कंगवा तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. तो कसा, तर केसांच्या चांगल्या आणि परफेक्ट वाढीसाठी केसांमधून रोज कंगवा फिरवत जा. त्याच्यामुळे होतं काय, तर केसांच्या खालच्या स्किनमध्ये ब्लड सर्क्युलेशन वेगानं होतं आणि त्यामुळं आवश्यक पोषणद्रव्य दाढीच्या मुळापर्यंत पोहोचायला मदत होते आणि त्यामुळे केसांची वाढ होण्यास खूप मोठी मदत होते. दुसरा मुद्दा म्हणजे भावांनो, व्यायाम सुरू करा. भावांनो, दाढीच्या केसांची संख्या वाढवण्यासाठी, ती दाट करण्यासाठी नियमित व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. त्याआधी तुम्हाला रनिंग, सायकलिंग, कार्डिओ या व्यायाम प्रकारांचा समावेश करावा लागेल. आता हा असा सगळा व्यायाम केल्यामुळे होतं काय, तर तुमच्या शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोनची लेवल वाढते आणि टेस्टोस्टेरॉन हे असं हार्मोन आहे की जे तुमच्या केसांच्या वाढीसाठी अगदी महत्त्वाचं आहे. जास्त व्यायाम केल्यामुळं फक्त टेस्टोस्टेरॉनच नाही तर डी एच टी म्हणजेच डायहायड्रोटेस्टोस्टेरॉनची पातळी सुद्धा वाढते. डी एच टी हा एक शरीरातील असा घटक आहे जो शरीरातील प्रत्येक केसांच्या वाढीवर थेट परिणाम करतो. तिसरा मुद्दा आहे तुमचा तणाव कमी करा. तर भावांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याविषयी किंवा इतर गोष्टींविषयी आवश्यकतेपेक्षा जास्त चिंता सुरू करता तेव्हा तुमच्या शरीरातल्या कार्टिसोल या घटकाची मात्रा वाढते. कार्टिसोल काय करतं, तर तुमच्या टेस्टोस्टेरॉन हार्मोनच्या निर्मितीवर डायरेक्ट निगेटिव्ह परिणाम करतं. तणावामुळे अजून एक गोष्ट होते, तुमच्या रक्तवाहिन्या संकुचित होतात, त्यामुळे त्याचा परिणाम थेट तुमच्या सुदृढ केसांवर होतो. यानंतर मंडळी चौथा मुद्दा आहे चांगली झोप घ्या. भावांनो, आपल्या शरीरात टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी आपल्या शरीराला चांगल्या झोपेची गरज असते. आठ तासांपर्यंत झोपल्यामुळं शरीरातील टेस्टोस्टेरॉन पुन्हा वाढण्यास मदत मिळते. एवढंच नाही तर तुम्ही पुरेशी झोप घेतली तर तुमचा तणाव सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. पण जर तुम्ही फक्त पाच तासच झोपत असाल तर तुमच्या शरीरातली टेस्टोस्टेरॉनची निर्मिती पंधरा टक्क्यांपर्यंत घसरू शकते. जर टेस्टोस्टेरॉनची निर्मिती कमी झाली तर तुम्हाला आयुष्यभर पॅची beard येतच राहणार. यानंतर पाचवा मुद्दा आहे जो की अत्यंत महत्त्वाचा आहे, तुमचा डाएट सुधारायला हवा भावांनो. जर तुम्ही तुमच्या जेवणात जास्तीत जास्त भाज्यांचा समावेश केला तर तुमच्या शरीरातल्या व्हिटॅमिन्सची कमतरता दूर होते. भाज्यांमध्ये शरीर निरोगी ठेवण्यासाठी गरजेचे असणारे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स असतात, त्यात आपले केसही प्रोटीनच बनलेले असतात. त्यामुळं जितक्या जास्त प्रोटीन रिच अन्नाचा तुम्ही जेवणात समावेश कराल तितकी दाट दाढी तुम्हाला मिळणार आहे. जेवणात अंडी, ड्रायफ्रुट्स, पालक, सोयाबीन, डाळी, ब्रोकोली अशा प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश केला पाहिजे. यासोबतच तुमच्या दाढीचं रुटीन हवं, त्यासाठी beard oil, Serum, shampoo तुम्ही वापरू शकता, यामुळे तुमच्या दाढीला त्यातून पोषक तत्व मिळतील. भरपूर पाणी सुद्धा तुम्ही प्यायला हवं. जेवढं तुम्ही स्किन आणि शरीराला हायड्रेटेड ठेवाल तेवढाच फायदा तुम्हाला तुमची दाढी वाढवण्यासाठी होईल.
ह्या अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमची दाढी वाढण्यास हमखास मदत होईल. पण दाढी येणं हा प्रश्न बऱ्यापैकी तुमच्या अनुवंशिकतेवर अवलंबून आहे. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, ते आपण करूच. पण तुम्हाला दाढी नाही आली तर लय आटापिटा करू नका, कारण अशा बी काही पोरी आहेत ज्यांना बिना दाढीची बी पोरं आवडतात, त्यामुळे लय नाराज होण्याची गरज नाही. पण तरी बी बियर्डवाला छावा ह्यो जरा उठूनच दिसतो हे आपल्याला मान्यच करावं लागेल, नाही का? कारण testosterone level is equal to feel beard equal to पोरींचं attention. Attraction point के पीछे का असली मर्दानी सायन्स समझ रहे हो ना? असो, तर आता या सगळ्याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला कुठला लुक आवडतोय, बियर्डवाला की क्लीन शेववाला? शिवाय तुम्ही तुमची beard वाढवण्यासाठी नेमकं काय करता? आम्ही सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या हे सगळंच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.